चंद्रपूर जिल्ह्यात M B B S तरुणीने वैनगंगा नदीत उडी घेऊन जीवन संपवलं आहे. ईशा बिंजवे वय वर्ष चोवीस असं आत्महत्या करणाऱ्या तरुणीचं नाव. ब्रह्मपुरी शहरातील रहिवासी असलेल्या ईशाने संध्याकाळच्या दरम्यान चंद्रपूर गडचिरोली सीमेवरून वाहणाऱ्या वैनगंगा नदीत उडी घेतली. मात्र नदीत ज्या ठिकाणी उडी घेतली त्या ठिकाणी पाणी कमी असल्याने तिचा पहिला प्रयत्न फसला. मात्र या तरुणीने जास्त खोल पाणी असलेल्या ठिकाणी पुन्हा उडी घेतली. पिंपळगाव जवळच्या नदीपात्रात मृतदेह आढळून आला आहे. पोलीस प्रकरणाचा तपास करत आहेत. ईशाचे आईवडील दोन्ही होमिओपॅथी डॉक्टर असून ब्रह्मपुरी शहरात त्यांचा दवाखाना आहे. पुलावरून जाणाऱ्या अनेक लोकांनी ही घटना मोबाईलमध्ये शूट केली. याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. ईशा M B B S असून तिने मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास वैनगंगा नदीत आत्महत्या करण्यासाठी उडी घेतली. पहिल्यांदा उडी मारली तेव्हा पाणी कमी असल्याने ती वाचली. मात्र त्यानंतर पुन्हा तिने खोल पाण्यात उडी घेत जीवन संपवलं. तिचे व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाले आहेत. ईशा स्कूटीने वैनगंगा नदीच्या वडसा येथे असलेल्या पुलावर आली होती. त्यानंतर दुचाकी उभी करून चपला काढल्या आणि नदीत उडी मारली. पात्रात पाणी कमी असल्याने ती वाचली, पण नंतर ती जास्त पाणी असलेल्या ठिकाणी गेली. तिचा यावेळीही व्हिडिओ अनेकांनी काढला, मात्र वाचवण्यासाठी कुणीही गेलं नाही. वैनगंगा नदीच्या नीरज गावाजवळील पात्रात तिचा मृतदेह आढळून आला आहे.